झाडावरचा अळू या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपले सहर्ष स्वागत. अळू म्हटलं की आपल्याला आपल्या तोंडाला पाणी सुटतं. अळवांचे प्रकार आपल्याकडे बरेचसे होतात आणि अळू हा आपल्या अन्नपूर्णेचा एक म्हणजे अन्नातला एक पूर्णत्वाचा भाग मानला जातो. आणि असा अळू आपल्याला पाहायचा आहे जे झाडावर पण उगतं, ते कसं उगतं. बिना माती म्हणजे बिना मातीचं कोणतंही झाड येऊ शकत नाही आहे किंवा वनस्पती येत नाही. ज्या परजीवी वनस्पती असतात त्या येतात, पण हे अळू काय परजीवी आहे असं काय कधी निदर्शनाला आलेलं नाही. आपण अळू खातो हे जमिनीवरच जे जे असतं अळू, असं अळू खातो. आणि अळवाचे जे काही फायदे आहेत ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहेत. अळवाचे खूप प्रचंड फायदे आरोग्यासाठी आहेत. आयुर्वेदात अळवाला पण किंमत आहे आणि अगदी स्वादिष्ट अळू म्हणून भोजनात आपण त्याचा वापर करतो. पण हे अळू नेमकं आता ह्या झाडावर हे अळू नेमकं गेलं कसं, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि नेमकं कसं जातं हे जर तुम्हाला काय माहीत असेल, तुमच्याकडे याला काय प्रचलित माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जिथून तुम्ही पाहताय तिथून असा जर तुमच्याकडे जर अळू असं झाडावर उगत असेल, येत असेल तर ते नेमकं त्याला तुमच्याकडे काय म्हणतात किंवा काय त्याला तुमच्या भाषेत म्हणतात हे पण कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीनं हे आपल्याकडं अळू येतं आणि बिना मातीचं अळू. तर आता या अशा पद्धतीचे हा आपल्या निदर्शनाला आलेला जो प्रकार आहे, अनोखा प्रकार, हा दाखवण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवायचा प्रयत्न करत आहे. तर अशाच पद्धतीचे अनोखे व्हिडिओ, निसर्गाचा आविष्कार सह्याद्रीतला पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.